युधिष्ठिराची खरी ओळख – सत्पथ चालणारा की दुर्बल राजा? धर्मराज की भ्रमित राजा? युधिष्ठिराचं सत्य काय होतं? तो धर्मराज म्हणून ओळखला जातो, पण त्याच्या एका चुकीनं अख्खं आयुष्य डागाळलं. भर सभेत तो गप्प बसला. द्रौपदीचा अपमान त्याच्या डोळ्यासमोर झाला आणि लोक म्हणाले, हा राजा दुर्बल आहे. पण युधिष्ठिर खरंच दुर्बल होता का? की तो होता एका धर्मसंकटाचा कैदी? आज आपण उलगडणार आहोत युधिष्ठिराची खरी ओळख, एक सत्पथ चालणारा की दुर्बल निर्णय घेणारा राजा. युधिष्ठिराचा जन्म झाला धर्मराजाच्या कृपेने, म्हणजेच तो नैतिकतेचं मूर्त स्वरूप म्हणून जगात आला. लहानपणापासून त्याच्यावर जबाबदाऱ्या होत्या. तो नेहमी योग्य बोलणारा, शांत, विचारपूर्वक वागणारा होता. पण योग्य राहणं हे नेहमी सोयीचं नसतं आणि हे युधिष्ठिरच्या आयुष्यात वेळोवेळी दिसून आलं. हा महाभारतातला सर्वात वादग्रस्त प्रसंग. युधिष्ठिराने द्यूतसभेत आपली पत्नी पणाला लावली. अनेक म्हणतात, धर्मराज असूनही त्याने इतकी मोठी अयोग्य कृती केली. मात्र युधिष्ठिराचं उत्तर असं होतं, राजा म्हणून मला सभेत जाण्याला नकार देता येत नव्हता. राजा जुगार टाळू शकत नाही, कारण तो स्वतःच्या धर्मधोरणांनी बांधलेला असतो. तो खेळत राहिला आणि सर्वस्व हरला. पण त्याच्या मनात तेव्हा कर्तव्य आणि धर्म यांचं युद्ध सुरू होतं. युधिष्ठिर धर्माचं पालन करत होता, पण तो माणूस होता, देव नव्हता. त्याच्यात भीती नव्हती, पण गोंधळ होता. तो नेहमी चांगलं करण्याचा प्रयत्न करत होता, पण तो विसरला की प्रत्येक क्षणी धर्म वेगळा असतो. कधीकधी चांगुलपणाचं ओझंही माणसाला वाकवू शकतं. कुरुक्षेत्र युद्धात युधिष्ठिराने शस्त्र उचललं, पण त्याच्या मनात हत्या नव्हती, न्याय होता. अर्जुन, भीम युद्धात अग्रेसर होते, पण युधिष्ठिर पाठी राखून चालला. एका प्रसंगी तो स्वतःला आपल्या गुरुला द्रोणाचार्यांना फसवतो आणि म्हणूनच त्याच्यावर पावित्र्याच्या सीमारेषा पार केल्या असा आरोप होतो. पण ही कृती धर्मासाठीच होती. सभागृहात द्रौपदीचं वस्त्रहरण होतं, त्यावेळेस युधिष्ठिर गप्प होता. त्याचा धर्म म्हणत होता, मी तिला हरलोय, ती आता माझी नाही. पण तो विसरला की धर्म म्हणजे नियम नाही, तो न्याय आहे. याच प्रसंगामुळे युधिष्ठिरावर दुर्बलतेचा शिक्का बसतो.
महाभारत संपलं. सर्व पांडव हिमालयाकडे स्वर्गारोहणासाठी निघाले. एक एक करून सारे कोसळले. शेवटी फक्त युधिष्ठिर वाचला, कारण तो सत्य आणि धर्म यांच्या मार्गावर होता. पण शेवटच्या क्षणी त्याला एक धर्मपरीक्षा आली. कुत्र्याचं रूप घेतलेला धर्म त्याच्याबरोबर गेला आणि म्हणूनच त्याला शरीरासकट स्वर्गप्राप्ती झाली. तो एकटाच असा राजा होता ज्याला जगाचा त्याग न करता मोक्ष मिळाला. युधिष्ठिर कधी आरडाओरडा करणारा नेता नव्हता. तो होता गंभीर, शांत, विचारशील आणि आत्मतोल करणारा राजा. तो चुकला, पण त्याच्या चुका स्वीकारण्याचं धैर्य त्याच्यात होतं. तो दुर्बल नव्हता, तो मानवी होता. आणि म्हणूनच युधिष्ठिर म्हणजे धर्माचा संघर्ष आणि मानवतेचा आरसा. तुमचं मत काय आहे? युधिष्ठिर खरोखर दुर्बल होता का, की एका कठीण धर्ममार्गाचा प्रवासी? कमेंटमध्ये नक्की सांगा.